नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात 29 ऑगस्ट रोजी मुंबईत मोर्चा निघणार आहे. आज याबाबत जरांगे यांनी घोषणा केली. यावेळी त्यांनी राज्य सरकारवर टीका केली. यावरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके यांनी जरांगे पाटील यांच्यावर टीका केली. हाके यांनी गंभीर आरोप केले. मनोज जरांगे यांचा मोर्चा हा सरकार पुरस्कृत आहे. मनोज जरांगे यांची मतदारसंघात एक बैठक घेण्यासाठी आमदार त्यांना 10 ते 15 लाख रुपये देतात, असा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांनी केला. आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला ही व्यवस्था हाती घ्यायची आहे. नोकरशाहीत आपले लोक घुसवायचे आहेत. या संदर्भात महाराष्ट्रातील कोणत्याच नेतृत्वाकडून आता अपेक्षा नाही. त्यामुळे या संदर्भात केंद्रीय ओबीसी नेत्यांना साकडे घालणार असल्याचे लक्ष्मण हाके म्हणाले आहेत. तसेच यावेळी लक्ष्मण हाके यांनी राष्ट्रवादीचे आमदार मिटकरी यांच्यावर टीका केली. मिटकरी हे फार मोठे माणूस नाहीयेत. अमोल मिटकरी हे अजित पवारांच्या विरोधकांवर भुंकण्यासाठी ठेवले आहेत, अशी टीका लक्ष्मण हाके यांनी केली. तसेच गुलाल उधळून परतायचे, मनोज जरांगे यांचा सरकारला इशारा. आम्ही शांतपणे मुंबईला जाणार आणि शांतपणे मराठा आरक्षण घेणार. समाजावर आलेलं संकट मोडून काढणार. मराठा समाजाच्या सभेमध्ये डीजे वाजवू दिला नाही, पण यापुढे बीडमध्ये कुठेही डीजे वाजवू देणार नाही हे नक्की. सत्ता येत असते, ती बदलत असते, हे लक्षात ठेवा, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. बीडमध्ये आमच्या सभेमध्ये अडचणी निर्माण केल्या जातात, जरा थांबा, आम्ही मुंबईला येतोय, त्यावेळी काय करायचे ते करा. थेट आव्हान मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला दिले. जर सरकारने आम्हाला आरक्षण दिले, आमच्या मागण्या मान्य केल्या तर आम्ही मुंबईला कशाला येऊ, असेही जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.